माथेरान नगर परिषद निवडणूक शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत रमेश चौधरी यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण. तसंच माथेरानमधील महायुतीच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. महायुतीचा ध्यास, माथेरानचा विकास.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय आपण माथेरान असेल, खोपोली असेल, कर्जत याच मतदारसंघामध्ये तीन नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. त्याच अनुषंगाने आमदार महेंद्र थोरवे विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवत आहेत. माझ्या मतदारसंघात विकास झाला पाहिजे. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी विकास केला, दुसऱ्या टप्प्यामध्ये विकास करण्यासाठी सध्या जोरदार मोर्चेबांधणी करतायत. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीची अर्थात शिवसेनेची सत्ता यावी याच दृष्टीने महेंद्र थोरवे मॅरेथॉन बैठका घेत आहेत. लोकांची मनजोडणी जी आहे, कार्यकर्ते असतील, मतदारांशी असेल, चर्चा करताना दिसून येते. याच मतदारसंघामध्ये जाणून घेतो आपल्यासोबत महेंद्र थोरवे. सर, स्वागत आहे विकासनामामध्ये.
नमस्कार.
खर सर, जोरात प्रचार सुरू झालेला आहे, तीन नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कशा प्रकारचा प्रचार सध्या सुरू झालेला आहे?
संपूर्ण कर्जत मतदारसंघातील खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये खोपोली, कर्जत, माथेरान इथे प्रचार सुरू आहे. Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I अशी महायुती म्हणून या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. मी माझ्या पहिल्या टर्ममध्ये या संपूर्ण मतदारसंघामध्ये जी विकास कामे केलेली आहेत त्या विकास कामांच्या जोरावरच दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा कर्जतच्या जनतेने मला विधानसभेवर पाठवलेलं आहे. आणि त्यामुळेच आता नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कोणी नगरसेवक होणार आहेत, कोणी नगराध्यक्ष होणार आहेत आणि मग या साऱ्यांना मदत करणं हे आमचं काम आहे. आणि हे सर्वांगीण या संपूर्ण शहरांचा विकास व्हावा या दृष्टीने आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि आज आपण पाहताय की तिन्ही शहरांमध्ये विधानसभेला एक चांगल्या प्रकारची आघाडी कर्जतच्या जनतेने, खोपोलीच्या जनतेने, माथेरानच्या जनतेने आम्हाला विधानसभेला दिलेली आहे. आणि ते विकास कामांच्या जोरावरच या सारी तिन्ही नगरपालिकेच्या नगरपालिकेमधील जनतेने आम्हाला भरघोस मताधिक्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून या तीनही नगरपालिकेवर पुन्हा एकदा Shiv Sena Bharatiya Janata party R P I महायुतीची सत्ता यावी यासाठी या सत्तेच्या माध्यमातून पुन्हा एकदा या तीनही शहरांचा नव्याने अजून विकास करण्यासाठी या तिन्ही नगरपालिकेंना महायुतीची सत्ता येण्यासाठी आम्ही एकत्रपणे चांगला प्रचार, चांगले उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. खोपोलीला शिवसेना त्या ठिकाणी नगराध्यक्षाचा उमेदवार कुलदीपजी शेंडेसारखा एक युवा चेहरा आम्ही खोपोलीच्या जनतेसमोर आणलेला आहे. एक सुशिक्षित चेहरा आहे आणि एक चांगलं काम त्यांच्या माध्यमातून, त्यांचे वडीलसुद्धा नगराध्यक्ष होते, राजकीय चांगलं पाठबळ त्यांच्या पाठीशी आहे, असा चेहरा आम्ही त्या ठिकाणी खोपोलीमध्ये पुढे आणलेला आहे. कर्जतमध्ये माजी आमदार सुरेश भाऊंच्या सुनबाई स्वाती लाड यांना आपण त्या ठिकाणी नगराध्यक्षाची उमेदवारी भारतीय जनता पार्टीतून दिलेली आहे. आम्ही सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी लढतो. अतिशय चांगलं उत्साहित वातावरण कर्जत शहरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि आज आपण माथेरानमध्ये पाहताय की आज शंभूराजेंची पर्यटन मंत्र्यांची ज्या ठिकाणी सभा झालेली आहे शंभूराजे देसाईंची, अतिशय उत्साहित वातावरण या ठिकाणी आहे. चंद्रकांत चौधरी हे आमचे नगराध्यक्षाचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. अतिशय तळागाळात काम करणारा हा कार्यकर्ता शहर प्रमुख म्हणून चांगलं काम गेली कित्येक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून चंद्रकांत चौधरींनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून उत्स्फूर्त प्रतिसाद या तीनही नगरपालिकेला शिवसेनेच्या महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहे.
सर, गेल्या निवडणुकीमध्ये टर्निंग पॉईंट तुमच्या ठरलेले आहे कर्जत आणि माथेरानमध्ये. तुमच्या नेतृत्वाखाली कर्जतमध्ये सत्ता आली, नगरपालिकेमध्ये माथेरानमध्ये सत्ता आली, केवळ खोपोलीमध्ये राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष झाला. ही जी टर्निंग पॉईंट तुम्हाला विधानसभेला गेल्या निवडणुकी महत्वाची ठरली, आता सुद्धा याच तीन नगरपालिकेच्या तुमच्या पुढचं राजकीय पुनर्वसन असेल किंवा मतदारसंघात ताकद वाढणे हे टर्निंग पॉईंट तिन्ही नगरपालिका ठरतायत. काय विकासाचे मुद्दे अपेक्षित आहेत?
खरं तर या तीनही नगरपालिकेमध्ये मी मागच्या पाच वर्षापासून सातत्याने मोठी विकास कामे केलेली आहेत. काही ऐतिहासिक कामेसुद्धा आपण त्या ठिकाणी आणलेली आहेत. खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, म्हणजे अक्षरशः सांगतो की या पाच वर्षामध्ये या दोन तिन्ही शहरांचा अक्षरशः चेहरा आपण त्या ठिकाणी बदलण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. बदलते कर्जत आपण सारेजण पाहताय की कर्जतमध्ये कशा पद्धतीची डेव्हलपमेंट या ठिकाणी नव्याने आपण उभी केलेली आहे. खोपोलीमध्ये आम्ही चांगली डेव्हलपमेंट त्या ठिकाणी आणलेली आहे. माथेरानमध्ये आपण क्ले पेवर ब्लॉकपासून आपण नव्याने ई रिक्षापासून या सगळ्या गोष्टी आपण माथेरानमध्ये उभ्या करून दिल्या आहेत. त्यामुळे जनता खुश आहे आणि जनतेला विकास हवा आहे, जनतेला घाणेरडं राजकारण त्या ठिकाणी नको आहे. आणि म्हणून जनतेने यावेळेस त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी विकास कामे या संपूर्ण तीनही नगरपालिकेमध्ये आम्ही केलेली होती त्या विकास कामांच्या जोरावरच जनतेने आम्हाला त्या ठिकाणी आघाडी त्या ठिकाणी चांगलं यश आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून आता नव्याने सुद्धा आम्हाला पुढील पाच वर्षामध्ये किंवा आता या नगरपालिकांच्या निवडणुका झाल्यानंतर या तीनही नगरपालिकेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढा विकास आपल्याला त्या ठिकाणी करता येईल तो प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आम्हाला कसा प्रत्येक शहरामध्ये उपलब्ध करून देता येईल आणि शहरामध्ये आपण नव्याने डेव्हलपमेंट कशा करता येतील तो प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. खोपोलीसारखी मोठी सिटी आपण त्या ठिकाणी आहे आणि म्हणून खोपोली म्युन्सिपाल्टी जी आहे एक मॉडेल म्युन्सिपाल्टी मला खोपोलीला त्या ठिकाणी बनवायचं आहे. कर्जतला आपण एक मॉडेल म्युन्सिपाल्टी आपल्याला त्या ठिकाणी बनवायचं आहे आणि माथेरानसुद्धा एक मॉडेल म्युन्सिपाल्टी आपल्याला त्या ठिकाणी बनवायचं आहे. आणि ह्या माध्यमातून नव्याने या ठिकाणचा शहरांचा विकास व्हावा या दृष्टीने ज्या सुविधा ज्या आहेत नागरिकांच्या त्या मूलभूत सुविधा त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे मिळाल्या पाहिजेत आणि म्हणूनच या ठिकाणी आपण सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि हे सगळं करत असताना जनतेच्या हे पूर्णपणे लक्षात आलेलं आहे की बाबा आमदारांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जेवढी विकास कामं झपाट्याने आता या तिन्ही शहरांमध्ये त्या ठिकाणी होत आहेत आणि या शहरांचा विकास होत असताना जनता मात्र एकत्रपणे त्या ठिकाणी खुश आहे. कर्जतला आपण अठ्ठावन्न कोटीची वॉटर स्कीम आणलेली आहे. गेली वीस वर्षे त्या ठिकाणी पाणी योजना त्या ठिकाणी जुनी होती आणि वाढतं शहरीकरण लक्षात घेता खोपोली असेल, एस टी पी प्लॅन आपण खोपोलीला आपण त्या ठिकाणी भुयारी गटार योजना आणलेली आहे. त्या ठिकाणी जवळजवळ सव्वा शंभर सव्वाशे कोटी रुपये आपण त्या ठिकाणी खर्च केलेले आहेत. अजून चालू काम आहे ते आता लवकरात लवकर पूर्णत्वास त्या ठिकाणी येईल. इथे एस टी पी प्लांट आपण त्या ठिकाणी माथेरानमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी आणलेला आहे. अशी अनेक मोठी कामं आपण त्या ठिकाणी या तिन्ही शहरांच्यात आपण नव्याने त्या ठिकाणी उभी केलेली आहेत. आणि म्हणून ही सगळी विकास कामे होत असताना या तिन्ही शहरातली जनता प्रचंड खुश आहे आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, या शहरांच्यातली जनता ही सुज्ञ आहे आणि ही जनता ही विकासाला मत देत असते, डेव्हलपमेंटला मत देत असते आणि ही जनता पुन्हा एकदा नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तीनही नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाही.
सर, महायुती तुम्ही केलेली आहे, तुम्ही भाजपावर सोबत आहात, दमछाक झाली सगळे, भाजपने दमछाक केली सगळ्या याच्या निवडणुकीमध्ये?
नाही, असं काही नाही आहे. Bhajap Shiv Sena R P I, Bhajap Shiv Sena ही हिंदुत्वाच्या विचाराची पारंपरिक असणारी आमची युती आहे. मधल्या काळामध्ये थोडाफार त्या ठिकाणी हे झालं होतं, परंतु ते सुद्धा शिंदे साहेबांनी तात्काळ पुढच्या पुढील दोन वर्षामध्ये तो विषय आपण सगळ्यांनी पाहिला की एक ऐतिहासिक उठाव आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केला की आम्ही हिंदुत्वाच्या विचाराचे सगळे आमदार त्या ठिकाणी निवडून आलेलो होतो आणि म्हणून आम्ही एकत्रपणे येऊन तो त्या ठिकाणी उठाव करून पुन्हा एकदा Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I महायुतीचं सरकार राज्यामध्ये त्या ठिकाणी आणलं गेलं आणि या सरकारच्या माध्यमातून आम्हाला जेवढी विकास कामे आम्हाला त्या ठिकाणी करता येतील तो प्रयत्न आम्ही या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे आम्ही ही अलायन्स या ठिकाणी होत अस झाली असताना कोणत्याही प्रकारची दमछाक वगैरे नाही आहेत. ज्या ज्या ठिकाणी उमेदवार जिंकून येतील, भारतीय जनता पार्टीचे असो का शिवसेनेचे असो, जिंकून येणाऱ्या उमेदवाराला आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य दिले. जिंकले जिंकणारा उमेदवार असेल त्यालाच आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी त्या पद्धतीचं काम खाली केलेलं असतं, कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करत असतो सातत्याने ना. अशा या सगळ्या गोष्टीचं प्रशांतजी ठाकूर पनवेलचे आमदार आमचे आहेत, ते माझे मित्र आहेत. भारतीय जनता पार्टीचं त्यांच्याकडे सर्व ते काम त्या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर त्या ठिकाणी आहे. आणि मग आम्ही दोघांनी एकत्रपणे येऊन प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचं फार मोठं मार्गदर्शन, आशीर्वाद त्यांचा दोन्ही आम्हाला आमदारांवर त्या ठिकाणी आहे. आणि मग त्यांनी एकत्रपणे आम्हाला सांगितलं की आपल्याला भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकत्रपणे आपण हिंदुत्वाच्या विचाराने एक एकत्रपणे या मतदारसंघ आपल्याला लढायचं आहे. आणि म्हणून एका विचाराने आम्ही एकत्र आलेलो आहोत. माथेरान असेल, कर्जत असेल, खोपोली असेल, अतिशय एकजीव होऊन ही संघटना, ही महायुती एकत्रपणे लढत आहे. त्यामुळे मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की महायुतीचाच भगवा या तिन्ही नगरपालिकेवर फडकेल.
सर, तुम्हाला बाजूला ठेवून भाजप राष्ट्रवादी करण्याचा प्रयत्न जे आहे राष्ट्रवादीकडून झाला, काही भाजपकडून झाला, तुम्ही सोबत जाऊ नये किंवा तुम्हाला सोबत घेऊ नये या दृष्टीने सगळा खटाटोप वरिष्ठ पातळीवरून झाला, प्रदेशाध्यक्षांकडून झाला, कसं पाहताय? अखेरून भाजप तुमच्या सोबत आली, किती राजकीय दबाव आला तरी
तुम्हा सगळ्यांना कल्पना आहे की रवींद्रजी चव्हाण साहेब यांचे फार माझे अतिशय जवळचे संबंध आहेत. त्यांनी मला फार मोठं दोन हजार एकोणीसला या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी त्यांचं फार मोठं योगदान त्या ठिकाणी आहे आणि तेव्हापासूनच आमचे स्नेहाचे संबंध आहेत. तसेच माझे प्रशांतजी ठाकूर साहेब पनवेलचे आमदार जे आहेत भारतीय जनता पार्टीचे, महेशजी बालदी असतील, या सर्वांशी माझे अतिशय स्नेहाचे संबंध. आम्ही आम्ही एकत्रपणे विधिमंडळात काम करत आहोत. त्यामुळे आम्ही उत्तर रायगड म्हणून आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी आहोत आणि त्यामुळे ह्या सगळ्यांच्या माध्यमातून ही पारंपरिक असणारी अलायन्स या ठिकाणी व्हावी हे सातत्याने मी त्यांच्याशी चर्चा करत होतो, ते माझ्याशी करत होते. राष्ट्रवादीवाले मात्र जबरदस्ती त्यांच्याकडे जाऊन बसत होते की तुम्ही आमच्यावर अलायन्स करा, तुम्ही आमच्यावर अलायन्स करा. परंतु त्यांनी जाणीवपूर्वक सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीबरोबर, उबाठाबरोबर अलायन्स ही त्यांनी करायचं ठरवलेलंच होतं सुरुवातीपासून आणि ती अलायन्स त्यांची झाली असताना सुद्धा तरीसुद्धा ते भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी खेचण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत होते.
घेण्याचा.
परंतु भारतीय जनता पार्टी मुरब्बी सगळे राजकारणी आहेत, ते का सुनील तटकरेंना त्यांना माहिती का यांचे डाव कशा पद्धतीने टाकत आहेत, ते काय करत आहेत ते. ज्या दिवशी त्यांनी उबाठाबरोबर युती करण्याचं ठरवलं त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ठरवलं की बाबा उबाठाबरोबर जर तुम्ही जात असाल तर तुमच्याबरोबर कोणत्याही प्रकारची युती होणारच नाही, कारण भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीने त्या ठिकाणी प्रवेश घेण्यात आला. तिथं त्यांनी काय अलायन्सचा धर्म त्या ठिकाणी पाळला नाही.
आणि मग फक्त सत्तेसाठी फक्त ते एकत्र आहेत आणि सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मलिंदा कसा खाता येईल, तर सुनील तटकरेंची ही त्यांची नेहमीचीच असणारी राजकीय खेळी आहे. सत्तेशिवाय ते कुठेही राहू शकत नाही आणि सत्तेसाठी ते काहीही करू शकतात. कोणत्याही
दोन बोके एकत्र येणार आले असे तुम्ही भाषणामध्ये म्हटले, दोन बोके नेमकी कोण?
आता बघा की ज्या पद्धतीने हे सगळं जे काही राजकारण चाललेलं आहे आणि आता संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना आणि उबाठा एकत्रपणे आलेले आहे. उबाठाचं असणारं नेतृत्व नितीन सावंत त्या ठिकाणी करत आहे. हा नितीन सावंत मी तुम्हाला सांगतो, पक्षात राहून पक्षाची बेईमानी करायचा. मी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो, त्यांनी त्यावेळेस विरोधकांचं काम केलं आणि त्यालाच परत पक्षाने त्या ठिकाणी उमेदवार दिली, कारण ते त्यांचे काही साटेलोटे असतील त्यांनी केले. परंतु या मतदारसंघाची जनता सुज्ञ आहे, यांनी हे पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. तसं पाहिलं तर आज तीनही नगरपालिकेवर राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष उमेदवारी लढत आहेत. शिवसेना उबाठाचा कोणताही नगरा नगराध्यक्ष त्या ठिकाणी लढत नाहीये. कर्जतला नगराध्यक्ष शिवसेनेचा होता, माथेरानला नगराध्यक्ष शिवसेनेचा होता, तिथे खोपोलीमध्ये सुद्धा आपली चांगली मोठी ताकद त्या ठिकाणी शिवसेनेची आहे. पण एकही ठिकाणी उबाठा गटाचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी लढत नाही. ह्याचा अर्थ काय? शिवसेना उबाठा गट ही पूर्णपणे राष्ट्रवादीच्या दावणीला बांधून टाकलेली आहे.
हायजॅक केलं राष्ट्रवादीने पक्ष
हायजॅक केले पूर्णपणे आणि त्यांनी स्वतःहून दिलेलं आहे. जो काय आता विधानसभेला झालेला खर्च असेल तो भरून काढला असेल, पण शिवसैनिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात केलं. कधीच शिवसैनिक राष्ट्रवादीला ॲक्सेप्ट करत नव्हते. जे शिवसेनेत राहून जे शिवसेनेची बंडखोरी करायचे तेच आज पुढे आहेत. निष्ठावंत शिवसैनिक जे काय तिथे असतील, त्या पक्षामध्ये राहिलेले असतील, त्यांना सुद्धा आज हा विषय ॲक्सेप्ट नाही आहे की अशा पद्धतीने शिवसेना कुठेही लढत त्या ठिकाणी नगराध्यक्षाचा उमेदवार लढत नाही, राष्ट्रवादीचा उमेदवार त्या ठिकाणी लढतोय. याचा अर्थ शिवसेना त्या ठिकाणी उबाठा आहे, ती पण जी काय राहिली ती पण संपूर्णच जाणार आहे.
नाही. तुम्ही एकीकडे घारेने ऑपरेशन केलं, तुम्ही ऑपरेशन करताय, मग एक शिवसैनिक ज्या शिवसेनेने तुम्हाला उभं केलं आता त्या शिवसेनेचं अस्तित्व आता मोजकच राहिलेलं आहे. कारण घारे ऑपरेशन करताय ठाकरे गटांवर, तुम्ही सुद्धा बऱ्यापैकी ठाकरे गट फोडलेला आहे सगळ्या निवडणुकीनिमित्ताने. एक खंत वाटत नाही एवढा मोठा पक्ष ज्या पक्षाने तुम्हाला आमदारकी दिली आणि तो पक्ष आता भल्या दुसरा पक्ष असेल शिवसेना, पण खंत वाटत नाही की अरे हे कसं सगळं काय?
नाही नाही अजिबात असं नाही आहे. कारण तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने आम्ही शिवसेनेमध्ये आम्ही काम केलेलं आहे आणि काम करत आलेलो होतो, आम्ही शिवसेना वाढीसाठी खूप कसता काढल्या. प्रसंगी आम्ही कर्जबाजारी झालो, प्रसंगी आम्ही स्वतःच्या जागा पण काही संघटनेसाठी त्यावेळेस निवडणुका लढण्यासाठी असतील किंवा आम्हाला त्या ज्या ठिकाणी संघटनेसाठी असेल त्या ठिकाणी आम्ही ते सुद्धा केलेलं आहे. म्हणजे एवढा त्याग शिवसैनिकांनी त्या ठिकाणी शिवसेना वाढीसाठी आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहोत. उद्धव साहेबांनी चुकीचा निर्णय घेतला राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर जाण्याचा, तो निर्णय आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी मान्य नव्हता. म्हणून जर आपल्याला अलायन्सला जर त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेने जर आपल्याला अलायन्सला त्या ठिकाणी निवडून दिलेलं होतं, सत्ता दिलेली होती, तर ती अलायन्स परत आपण त्या ठिकाणी तोडून आपण राष्ट्रवादी आणि त्यांच्याबरोबर बसलो, तर तेच गोष्ट आम्हाला सगळ्यांना तिथे आमदारांना मान्य नव्हती. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची खरीखुरी शिवसेना जिवंत राहावी, बाळासाहेबांचे विचार जिवंत राहावेत, यासाठी शिंदे साहेबांनी तो ऐतिहासिक उठाव त्यावेळेस केला गेला आणि त्या उठावाबरोबर आम्ही सगळे आमदार एकत्रपणे त्या ठिकाणी आलेलो आहोत. खरी शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आज शिंदेसाहेब रात्रंदिवस मेहनत करून त्या ठिकाणी चालवत आहेत. आणि म्हणून आज आपण पाहत आहे की ह्या तीन वर्षामध्ये, तीन साडेतीन वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात एखाद्या पक्षाची शिवसेना संघटनेची जी गरुडझेप चाललेली आहे, जी तुम्ही पाहताय, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळे महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद शिंदे साहेबांना मिळत आहे. ऐंशी सीटपैकी साठ सीट निवडून आणल्या.
मिळाले.
ॲव्हरेज रेट भारतीय जनता पक्ष पार्टीपेक्षाही सुद्धा मोठा आहे आमचा. ह्या जर शंभर सव्वाशे सीट आम्ही लढवल्या असत्या तर आम्ही शंभर सीट निवडून आणल्या असत्या.
मुख्यमंत्री तुमचा झाला असता.
नाही नाही, मुख्यमंत्री आमचा होईल ना होईल तो भाग नव्हता. आम्ही मुख्यमंत्री बसलो, आम्हाला मुख्यमंत्री जे काय मिळायचं होतं ते आम्हाला दिलेलं आहे. अडीच वर्ष मुख्यमंत्री, पन्नास आमदार त्या ठिकाणी असताना एकशे पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे होते, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला मुख्यमंत्री केलेला आहे ना शिवसेनेला. जे उद्धव साहेबांना देता आलं नाही, जे राष्ट्रवादीला देता आलं नाही, ते भारतीय जनता पार्टीने आम्हाला दिले ना. आम्ही त्या समाधानी आहोत. त्यामुळे पुढील काळामध्ये जी काही वर वरिष्ठ नेत्यांची राजकीय असेल, काही शब्द असतील तर त्या लेवलला त्यांचं पालन होईल, आम्ही ते पाहत आहोत त्या ठिकाणी.
सर, सोशल मीडियातून खूप प्रचार चुकीच्या पद्धतीने केला जातो. दोन्ही महिला आहेत, लोक म्हणतात की तुम्ही आणि राष्ट्रवादी कर्जत मतदारसंघाचं राजकारण बिघडवलं जातं. खंत वाटत नाही हे सगळं चुकीचं घडलंय? तुम्ही मतदाराचं नेतृत्व करताय कर्जत मतदारसंघाचं. एकेकाळी कर्जत शांत संयमी, तुम्ही सुद्धा शिवसैनिक पाहत होता, त्या काळामध्ये लाड होते. हे सगळं आता बिघडलेलं कर्जत जे आहे लोकांना नकोच आहो, याच्यावर काय पूर्णविराम तुम्ही देणार आहात का राष्ट्रवादी आणि तुम्ही?
नाही, कसं आहे की बघा की आता सोशल मीडियाच्या माध्यमातून काही कोणी एखाद्या व्यक्तीने काही चुकीचं वक्तव्य केलं असेल तर त्याचा पूर्णपणे महायुतीचं ते वक्तव्य असं म्हणता येणार नाही. तुम्ही पहा, काल सुरेश भाऊ लाडांची पत्रकार परिषद पाहिली असेल, त्यांनी स्पष्टपणे ती भूमिका मांडलेली आहे आणि ते स्पष्ट वक्ते आहेत आणि त्यांनी ती भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे की बाबा जे कोणी असं वक्तव्य करत असेल त्या वक्तव्याचं समर्थन सुरेश भाऊ पण नाही करणार, आम्ही पण नाही करणार त्या ठिकाणी. परंतु आम्ही कर्जतकरांसाठी सुशिक्षित चेहरा डॉक्टर स्वाती लाडांच्या रूपाने त्या ठिकाणी आम्ही दिलेला आहे आणि आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की कर्जतची सुज्ञ जनता ही डेव्हलपमेंटला मत देत असते, विकासाला मत देत असते. सुशिक्षित चेहरा आम्ही त्या ठिकाणी स्वाती लाडांच्या रूपाने त्या ठिकाणी आमदार साहेबांची, माजी आमदारांची सुनबाई त्या ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून दिलेली आहे. परंतु जर आपण पाहिलं तर कर्जतची जनता विकासाला मत देत असते, त्यामुळे आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की कर्जतकरांना अपेक्षित असणारा चेहरा हा आम्ही स्वाती लाडांच्या रूपाने ह्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून दिलेला आहे. आणि कर्जतची सुज्ञ जनता आपल्याला तीन तारखेला हा रिझल्ट दिसेल की कर्जत नगरपालिकेवर सुद्धा शिवसेना महायुतीचाच भगवा फडकेल, असं मी तुम्हाला आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो.
सर, परिवर्तन आघाडीचं आव्हान वाटत नाही का तुम्हाला? या सगळ्या तुम्हाला आव्हान दिलंय, ठाकरे गट एकत्र आले, बरेच सगळे इकडून तिकडून गोळा करून काय त्यांनी केलं असेल, आव्हान वाटतं हे सगळे? वन साईड निवडणूक आहे तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच मला तर या ठिकाणी की खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, ज्या पद्धतीचा विकास गतिमान करत मी पाच वर्षामध्ये ह्या तिन्ही शहरामध्ये नगरपालिकांमध्ये जे काम केलेलं, जो विकास केलेला आहे, त्या विकासाच्या जोरावर मी या ठिकाणी सांगतोय. अशा किती जरी परिवर्तन आघाडी त्यांनी बनवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला तर ती स्वार्थासाठी हे कर्जतच्या जनतेला आणि संपूर्ण मतदारसंघातील तिन्ही नगरपालिकेमधल्या असणाऱ्या जनतेला हे माहिती आहे. हे फक्त स्वार्थासाठी एकत्रपणे त्या ठिकाणी आलेले आहेत. कोणतंही व्हिजन त्यांच्याकडे त्या ठिकाणी नाही आहे. फक्त त्या ठिकाणी आक्रोश करायचा, चुकीच्या पद्धतीने कमेंट्स करायच्या आणि त्या ठिकाणी फक्त पैशाचा बाजार मांडायचा. आता तो पैशाचा बाजार तुम्हाला माहिती आहे, सुनील तटकरे कशा पद्धतीने सत्तेचा मलिंदा खाण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. भारतीय जनता पार्टी ही स्वच्छ काम करणारी, शिवसेना स्वच्छ काम करणारी पक्ष आहे, परंतु राष्ट्रवादी तुम्हाला सुनील तटकरेंचं माहिती, सत्तेशिवाय ते राहू शकत नाही. याचाच अर्थ काय, त्यांना सत्तेतून पैसा कमवत असतो तो पैसा अशा पद्धतीने ते या निवडणुकांच्या माध्यमातून वापरतायत. आता हे सगळं सुनील तटकरेच या ठिकाणी करतात. पण आम्ही समर्थपणे महायुती त्या ठिकाणी उत्तर देणार आहोत आणि कर्जतची सुज्ञ जनता ही विकासाला मत देणार आहे, डेव्हलपमेंटला मत देणार आहे आणि त्यामुळे आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास आहे का या तीनही नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकेल. परिवर्तन आघाडीने काही त्या ठिकाणी आम्हाला फरक पडणार नाही.
सर, मतदारांना आव्हान काय कराल जर या तिन्ही नगरपालिका निवडणूक दृष्टीने मतदारांना आव्हान?
मी कर्जत मतदारसंघातील खोपोली नगरपालिका असेल, कर्जत नगरपालिका असेल, माथेरान नगरपालिका असेल, या तीनही नगरपालिकेमध्ये Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I Mahayuti म्हणून आपण या साऱ्या निवडणुकांना आपण सामोरे जात आहोत. कर्जतमधील जनता, खोपोली शहरातील जनता, माथेरानमधील जनता हे सुज्ञ आहे आणि माथेरान या तिन्ही शहरातील जनता ही विकासाला मत देणार आहे. त्यामुळे मी सगळ्या जनतेला या ठिकाणी आव्हान करतो की आपलं मत हे विकासाला द्या, कर्जतच्या विकासाला द्या, खोपोलीच्या विकासाला द्या आणि माथेरानच्या विकासाला आपलं मत द्या, असं मी या तिन्ही नगरपालिकेतील जनतेला ह्या ठिकाणी जाहीर आव्हान करतो.
सर, शेवटचा प्रश्न, विजन तुम्ही सांगितलं, पण तुमच्या कारण टप्पा दुसरा आहे आमदारकीचा. मनातली अनेक गोष्ट आहे, तुम्ही म्हणले मला माथेरान सुधारायचं आहे, कर्जत सुधारायचं, पण महत्त्वाची मोजकी ही कामं तुम्हाला करायची आहेत, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये तुमची माणसं आली पाहिजे. विजन जरी सांगितलं असतं काय महत्त्वाचा रोल तुमचा राहणार आहे, आता ही मला महत्त्वाची या क्षणात कामं करायची आहेत भविष्यातल्या.
की आता संपूर्ण मतदारसंघामध्ये जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जत येथे आपल्याला एक शंभर बेडचं हॉस्पिटल आपल्याला त्या ठिकाणी उभारायचं आहे. आरोग्याची जी समस्या आहे ती आपल्याला अजून ट्रायबल भागातील आपल्या लोकांची, जनतेची सेवा त्या माध्यमातून अजून आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या सुविधा कशा पद्धतीने आपल्याला उपलब्ध करून देता येईल हा प्रयत्न आपण त्या आपल्याला पुढील काळामध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि कर्जत तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या तालुक्यामध्ये नाही, त्यामुळे या तालुक्याची अर्थव्यवस्था, या तालुक्यामधील सर्वसामान्य लोकांना रोजगाराची संधी, त्यांच्या हाताला काम आपल्याला या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी या तालुक्याचा आपल्याला विकास करायचा आहे. आणि म्हणून कर्जत तालुका हा आपल्याला पर्यटन तालुका म्हणून घोषित व्हावा यासाठी आपण पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनासुद्धा आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण कर्जत तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित करावा आणि ह्या माध्यमातून आपल्याला आपल्याला कर्जत शहराचा विकास हा गतिमान पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आणि आपल्याला कर्जतमध्ये या सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून देत असताना आपल्याला टुरिझम आपण वाढवत असताना मेडिकल टुरिझमसुद्धा आपल्याला कर्जतमध्ये नव्याने आपल्याला त्या ठिकाणी वाढवायचं आहे. आणि या दृष्टीने आपण कर्जतचे असणारे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर होतं ते मागच्या पाच वर्षामध्ये आपण ते आपल्याला चांगल्या पद्धतीचं करण्याचा प्रयत्न आपण केला. तर आपण पाहताय की चौक कर्जत रस्ता हा सुद्धा आपण किंवा सगळंच रस्ते आता आपण कॉन्क्रिटीकरण केलेले आहेत. त्यामुळे आता कर्जतकडे येणारा आपला ओघ वाढलेला आहे. नव्याने आपण नवी मुंबईमध्ये आता नवीन एअरपोर्ट त्या ठिकाणी आलेला आहे आणि या एअरपोर्टच्या माध्यमातून जे कर्जतकडे आता सेकंड होम म्हणून कर्जतकडे पाहिलं जात होतं ते आता फर्स्ट होम होणार कर्जत. कर्जतवरून लोक त्या ठिकाणी एअरपोर्टला जातील, कर्जतवरून लोक त्या ठिकाणी येस कर्जत पनवेल ट्रेन आपण त्या ठिकाणी स्टेशन आपण त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन ते करतोय.
आणि कर्जत पनवेल पण येते.
आणि ह्या सगळ्या माध्यमातून कर्जतची एक नव्याने त्या ठिकाणी डेव्हलपमेंट फास्ट त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी आपण करत असताना पुढील काळामध्ये आपल्याला माथेरानमध्ये सुद्धा आपल्याला नव्याने डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायचं आहे. टुरिझम जास्तीत जास्त कसा वाढवत आहे, रोपवे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. या सगळ्या आपण व्हिजन ठेवून घेऊन आपण एकत्रपणे त्या ठिकाणी पुढील काळामध्ये काम करणार आहोत. खोपोलीमध्ये सुद्धा आम्हाला नव्याने त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करायची आहे. या सगळ्यासाठी मी पुढील काळामध्ये जेवढ्या शासनाच्या माध्यमातून आपल्याला निधी आणता येईल तेवढा निधी आणण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आमचे खास बातचीत. हे होते महेंद्र थोरवे, त्यांनी सांगितलं विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवत आहे आणि मी जे काय केलेलं विकास काम आहे पुढे अनेक विकास कामं करायचे आहेत. कर्जत, खोपोली, माथेरान या दृष्टीने जे आहे ते विकास पर्व जे आहे दुसऱ्या अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद सर.
नमस्कार.